पाच हजार लिटरची चार हजार लिटर एक्स्ट्रा लावलेली आहे, कारण की आम्हाला माहिती आहे गॅप वाढते म्हणून. पण सर ते जे गॅप आहे या आजची आणि तुमच्या इकडे नळाची हे सर वाढत चालली आहे.
हो, वाढत आहे.
प्रश्न आम्हाला कळायला एक एक एकच सरांचं म्हणणं खूप जास्त आहे.
एग्रीमेंटच्या हिशोबाने सर, आमच्या इथं.
आपण सगळी यंत्रणा इथं का आलो? फक्त प्रश्न आपल्या समोर सोडायचा. प्रश्न आम्हाला कळायला तुम्हाला दहा दिवसाला पाणी येत नाही, पर्याय तुम्ही सांगा, सुचवा.
तुम्हाला
आम्ही सर आमच्या पाण्याची त्यांना स्टोरेज वाढवली, पण मग ते कसं आहे
डिपार्टमेंट स्टोरेज वॉटर हा पर्याय नाही आहे.
चार दिवस लाईन आहे की नाही आमच्या इथं पाण्याची चालू, तर दोन दिवसात पूर्ण गाव होते. दोन दिवसात पुन्हा आपण डबल चालू करा. दोन तासात पाणी होते ना, तीन तास काय वाया जाते ना पाणी,
त्या दिवशी भरायचा तिन्ही त्या दिवशी सर.
वाया जाते ना.
तुमचे जो पर्याय आहेत ना, ते पर्याय तुम्ही सांगा, त्यावर डिपार्टमेंट सांगा.
याच्या अगोदर दोन.
मार्फत डिपार्टमेंट मार्फत पण माहिती दिलेली आहे. डॉक्टर साहेबांचं म्हणणं होतं की प्रत्यक्ष येऊन मला पाहणी करायची आहे आणि त्यानुसार साहेब आज आपल्या इथं उपस्थित आहेत. पाण्याची जी टंचाई आहे, एक तर सप्लाय कमी आहे म्हणून आपल्याला टंचाई आहे आणि दुसरे सोर्सचे इश्यू आहे. सरांनी व्यवस्थित त्याबद्दल आपल्यासोबत डिस्कशन केलेलं आहे. तर माझी विनंती राहील सर्व गावकऱ्यांना पंचायत समिती गटविकास अधिकारी म्हणून की गोड्या आता जे नवीन पाईपलाईन आपल्यासाठी आपण टाकत आहोत तर त्याचं काम पूर्ण व्हायला आपल्याला अद्याप जवळपास एक वर्ष लागणार आहे आणि ते सेपरेट बनेल, नंतर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. चाळीस लिटरच्या हिशोबानं जे पाण्याचा सप्लाय तुम्हाला दोन हजार आठ पासून सुरू आहे त्या हिशोबानं चोवीस मध्ये पाणी मिळणार नाही. त्याच्यामुळे टंचाई आहे हे तुम्हालाही माहित आहे आणि प्रशासन ते मान्य करत आहे, प्रशासनाला माहित आहे की टंचाई आहे, परंतु नव्यानं जे पाणी तुम्हाला आता मिळणार आहे ते मात्र पुरेसं मिळेल, परंतु ते पूर्ण व्हायला एक वर्ष लागेल. माझी सर्वांना विनंती आहे की गोड्या पाण्याचे जर सोर्स आपल्याला मिळत असतील, आता हा आग्रह आपण धरू नये की आम्हाला धरणाचंच पाणी पाहिजे. आपल्याला महत्वाचं आहे की टंचाई नको. घरातले जे वडीलधारे माणसं आहेत, मुलं आहेत, बाया आहेत, पाणी भरायला जातात, कॅन घेऊन जातात, ते त्रास वाचवायचे आहेत. आणि त्याच्यासाठी एकच पर्याय आहे आपल्याला की या चार ते पाच महिन्यामध्ये टंचाईच्या कालावधीमध्ये कुठून का होईना, पण जर ते पाणी पिण्यायोग्य असेल, मग तो बोरचं असेल किंवा विहिरीचं असेल, तर ते आपल्याला स्वीकारावं लागेल आणि याच्यामध्ये नागरिकांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा. जसं आता चर्चा केली, यांनी सांगितलं की इकडे कुठेतरी दोन विहिरी आहेत, त्यानंतर एक बोरवेल तुम्ही सांगितलं आहे भातकुलीमध्ये पुन्हा, आणि दुसरं एक जे बोर केलेलं आहे त्याची टेस्टिंग तुम्ही आधी केलेली आहे, पण यांना ते मान्य नाही. तर माझी अपेक्षा ही आहे की ज्याचं टेस्टिंग आधी केलेलं आहे त्याचं नव्यानं तुमच्या उपस्थितीमध्ये आणि यांच्या उपस्थितीमध्ये सॅम्पल घेऊन पुन्हा एकदा पाठवू. डिपार्टमेंटची जी लॅब आहे तिथेही पाठवू, तुम्ही ज्या लॅबला म्हणताय तिथेही पाठवू, दोन ठिकाणी क्रॉस चेक करू आपण, हे आज करून घेऊ. दुसरं असं की तुम्ही नवीन जे सोर्स दिलेले आहेत त्याची पण एक पडताळणी करता येईल आणि तिथं जर पिण्यायोग्य गोडं पाणी असेल आणि त्याची क्वालिटी चांगली असेल तर ते प्लस हे असं दोन्ही मिळून आपल्याला आपला पुरवठा वाढवता येईल, जेणेकरून तुमचं जे आठ दिवस दहा दिवस लागते असं तुम्ही म्हणताय ते आपल्याला तीन ते चार दिवसात आणता येईल. एकदम एक दिवसाआड येईल आणि ते पण टंचाईच्या कालावधीमध्ये ही पण अपेक्षा करणं गैर आहे. म्हणजे तेवढी अपेक्षा आपण सध्याच्या परिस्थितीत ठेवू शकत नाही. होऊ शकते पावसाळा सुरू झाल्यानंतर एक दिवसाआड येऊन जाईल. माझी सर्वांना विनंती आहे की आता आम्ही गेल्यानंतर तुम्ही थोडंसं बसून एक व्यवस्थित निवेदन तयार करा, त्याच्यामध्ये ते सोर्स वगैरे टाका आणि ते आज दुपारपर्यंतच आम्हाला एम जे पी मार्फत मिळेल किंवा ग्रामपंचायत मार्फत मिळेल अशी आपण व्यवस्था करून देण्यात येईल.
सर, एक विनंती आहे माझी.
मी माननीय कलेक्टर साहेबांचा खूप आभार व्यक्त करतो की आपण इथं व्हिजिट केली.
सर, माझी एक विनंती आहे की आता उन्हाळ्यात पावसाळ्याची टंचाई आहे, पाण्याची टंचाई आहे, ठीक आहे. पावसाळ्याचे दहा दिवसांनी बारा दिवसांनी पाणी येते, मग त्यावेळेस कोणते पाणी टंचाई येते?
तेच बोलतोय आपण की तोपर्यंत तुमचं आता पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन जाईल, ते होईपर्यंत आपण पर्याय व्यवस्था करू.
पावसाळ्यात दहा दिवसांनी, हिवाळ्याचे दहा दिवसांनी बारा.